आज 25 जानेवारी जागतिक सूर्यनमस्कार दिन. तर आज आपण सूर्यनमस्कार या प्राचीन आयुर्वेदिक भारतीय परंपरेनुसार आलेल्या एक अतिशय फायदेशीर असा व्यायाम आहे की ज्यामध्ये योग, श्वसन आणि ध्यानधारणा या तिन्ही गोष्टींचा योग्य समन्वय साधून एक आरोग्यासाठी दिलेली आपल्या भारतीय प्राचीन परंपरेनं एक देणगी आहे. तर सूर्यनमस्कार हा 12 आसनांचा एक व्यायाम प्रकार आहे. या व्यायाम प्रकाराचे अनेक फायदे आहेत. कमी वेळात होणारा हा व्यायाम आहे. ह्या व्यायामामध्ये होणाऱ्या कॅलरी खर्च हा साधारणतः एक जर सूर्यनमस्कार आपण घातला तर त्यात 10 ते 20 कॅलरीज खर्च होतात. व्यक्तीच्या वजन आणि उंचीनुसार ते अवलंबून असते. तर ह्या 12 आसनांचा समावेश करताना सूर्यनमस्कारामध्ये आपल्याला भरपूर फायदे होतात आणि कमी वेळात सर्व शरीराला आणि सर्व स्नायू, सर्व संस्थेला होणारा हा व्यायाम आहे. ह्या व्यायामात शरीरातील 90% सगळ्या संस्था कार्यरत होतात आणि प्रत्येक गोष्टीला त्याचा लाभ होतो. तर सूर्यनमस्कारमध्ये काय काय होतं, तर पहिलं की बाबा आपल्या स्नायू संस्था म्हणजे मसल्स आणि बोन्स ह्यांना ताण मिळतो, त्यांना एक्झरसाईज मिळते, त्यांची लवचिकता वाढते, त्यांची फ्लेक्झिबिलिटी वाढते. दुसरं, आपली पोट, आतडी यांची पण फ्लेक्झिबिलिटी वाढते, त्यांना ताण पडतो आणि पचनक्रिया सुधारते. तो आपल्या सगळ्या मानेपासून सगळे जे मज्जारज्जू आहे, जो आपला आपण त्याला म्हणतो की पाठीचा कणा, तर पाठीच्या कणा चांगल्या ठेवण्यासाठी जगातील सर्वात उत्तम व्यायाम आहे. ह्या व्यायामाने पाठीचे होणारे आजार हे हळूहळू कमी होतात किंवा होतसुद्धा नाहीत. तर ह्या व्यायामाचे फायदे काय काय आहेत? अगदी आपण सुरुवातीला हृदयापासून चालू केलं तर हा व्यायामाने हृदयाचे रक्ताभिसरण सुधारते. नंतर BP continuous जर व्यायाम करत राहिला सूर्यनमस्कार तर BP कमी होण्यास मदत होते. नंतर पचन संस्थेचे आजार जसं की पोट साफ होणे, पोटाच्या सर्व तक्रारीसाठी उपयुक्त आहे. तिसरं की स्त्रियांच्या समस्यामध्ये पाळीची तक्रार, पोट आणि बाकीच्या सर्व समस्या, पोटाचा घेर वाढणे, ह्या सर्व समस्यामध्ये सुद्धा सूर्यनमस्काराचा भरपूर फायदा होतो. आणि मधुमेहामध्ये सुद्धा कंटिन्युअस जर आपण सूर्यनमस्कार करत राहिलं तर इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते आणि दीर्घकालीन मधुमेह नियंत्रण राहण्यास मदत होते. बाकी सर्व स्नायूंची फ्लेक्झिबिलिटी वाढते, आपलं कोऑर्डिनेशन वाढतं, आपली जी काय आपली ती आपण जे एकाग्रता करण्याची क्षमता वाढते. दुसरी गोष्ट, ह्या व्यायामाने कॉर्टिसॉल लेवल की स्ट्रेस हार्मोन आहे ते कमी होतं आणि ते स्ट्रेस हार्मोन कमी झाल्यामुळे झोप सुधारते, झोप सुधारल्यामुळे बाकीच्या आजारांना पण मदत होते. सर्व प्रकारच्या स्नायूंच्या आणि हाडांच्या आजारामध्ये पण सूर्यनमस्काराचे भरपूर फायदे होतात. तर कोणत्या व्यक्तींनी सूर्यनमस्कार करू नये, तर ज्यांना हृदयाचा भरपूर प्रमाणात आजार आहे किंवा हृदयरोग आहे पण तो टोकाचा हृदयरोग आहे. दुसरं, गुडघ्यांचे आजार, ज्यांना गुडघ्यांचे भरपूर प्रमाणात झीज झालेले आहे किंवा गुडघ्यांचा काय आजार आहे किंवा मणक्यांचे आजार.
ज्यांचे स्लिप डिस्क आहे किंवा मणक्यांचे भरपूर प्रमाणात आजार आहेत अशी लोकं, किंवा ज्यांना चक्कर येणे, वर्टायगो असे आजार आहेत अशा लोकांनी सूर्यनमस्कार डॉक्टरांच्या सल्ल्यानं करावा. किती सूर्यनमस्कार करावे? तर नवीन शिकणाऱ्या लोकांनी सुरुवातीला रोज एक सूर्यनमस्कारापासून सुरुवात करावी आणि हळूहळू म्हणजे आठवड्याला एक किंवा 15 दिवसाला एक एक वाढवून ती 40 सूर्यनमस्कारापर्यंत नेलं, वाढवून गेलं तरी ते चालते. आणि जर तुम्ही 40 ते 50 सूर्यनमस्कार घातले तर त्याला लागणारा वेळ पण फार कमी होतो आणि सर्वांग सुंदर व्यायाम होतो. तो सर्वांनी आजच्या सूर्यनमस्कार, जागतिक सूर्यनमस्कारा दिवशी रोज सूर्यनमस्कार करण्याचं प्रण घ्यावं आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवावं.